congress प्रदेशाध्यक्ष nanapatole यांच्या नेतृत्वाखाली congress पक्षाचं शिष्टमंडळ आज राज्यपाल रमेश बैस यांची भेट घेणार आहे. संध्याकाळी पाच वाजता राजभवन इथं राज्यपाल रमेश बैस यांची भेट घेतली जाईल आणि राज्यातल्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली जाणार आहे. यामध्ये राज्यातील दुष्काळी स्थिती, कायदा सुव्यवस्था या सगळ्या संदर्भात चर्चा केली जाईल अशी माहिती समजतेय. प्रतिनिधी अजय मानेंकडून अपडेट्स घेऊया. अजय, शिष्टमंडळामध्ये कुठल्या नेत्यांचा समावेश असेल आणि कुठले महत्त्वाचे मुद्दे उपस्थित होतील चर्चेदरम्यान?
रिद्धी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nanapatole यांच्यासोबत काँग्रेसचे नेते नसीम खान, वर्षा गायकवाड यांची सुद्धा उपस्थिती असल्याचं बोललं जाते.
हम्म
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं तू म्हटलीस की महाराष्ट्रातील जे महत्त्वाचे मुद्दे, त्यामुळे एकंदरीत जर अवकाळी पावसाच्या वरती जे अद्यापही शेतकऱ्यांना कर्जमाफीचा मुद्दा आहे तो एक असेल.
हम्म
त्याच्यानंतर जर पाहिलं तर पुढे जाऊन पाहिलं तर कायदा सुव्यवस्थेचा जो मुद्दा आहे, मागच्या तीन महिन्यात ज्या पुण्यातल्या घटना पाहिल्या आपण किंवा मुंबईतल्या होर्डिंग कॉलेजच्या घटना पाहिल्या, त्याच्यात अद्यापही योग्य तो निकाल जो आहे तो समोर आलेला नाही असं विरोधकांचं मत आहे.
जी
आणि त्या अनुषंगाने सुद्धा ही भेट जी ती होणार असल्याचं बोललं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता निवडणुकीचा संपूर्ण आचारसंहितेची लाट जी आहे ती ओसरली आणि त्याच्यानंतर आता विरोधक पुन्हा एकदा ऍक्टिव्ह मोडमध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच अनुषंगाने ते थेट आज महाराष्ट्राच्या राज्यपाल रमेश बैस यांची भेट घेतात आपल्याला पाहायला मिळणार.
हम्म
संध्याकाळी पाच वाजता ही भेट जी आहे ती होणार आणि यात महाराष्ट्र राज्यातील महत्त्वाचे मुद्दे जे ते राज्यपालांसमोर मांडले जातील.
हम्म
विरोधकांचं नेहमी असं म्हणणं आहे की सत्ताधारी आमचं ऐकत नाही किंवा ते योग्य तो निर्णय देत नाही, त्यामुळे राज्यपालांनी यात मध्यस्थी करून किंवा सत्ताधारी सरकारला सांगून ते निर्णय जे ते लवकरात लवकर लावा.
हम्म
त्यामुळे आज नेमकं nanapatole काय मुद्दे मांडतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जी, आणि या भेटीचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ. अजय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. congress प्रदेशाध्यक्ष nanapatole यांच्या नेतृत्वात राज्यपाल रमेश बैस यांची भेट आज काँग्रेसचं शिष्टमंडळ घेत आहे. विजय वडेट्टीवार याच्यामध्ये असतील, नवनिर्वाचित खासदार असणाऱ्या वर्षा गायकवाड ह्याच्यामध्ये असतील असं म्हटलं जात आहे. आणि राज्यातली जी एकंदरीत स्थिती आहे, कायदा सुव्यवस्थेची असेल किंवा दुष्काळाची असेल, त्या संदर्भात प्रामुख्यानं चर्चा होणार आहे.